आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
नमस्कार, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि सध्या आम्ही भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकामध्ये इथं आलेले आहे आणि देशाचं भवितव्य घडवणारे युवा पिढी आज स्वतःच्याच भविष्यासाठी इथं आमरण उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. नेमकं त्यांच्या मागण्या काय आहे आणि ते कशाकरिता उपोषणाला बसलेले आहे हे आपण सविस्तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपलं नाव?
माझं नाव पूजा कैलाश बुराडे आहे.
आपल्या काय मागण्या आहे आणि आम्ही कशासाठी इथं आपण सगळं युवा पिढी बसलेले आहे, तर तुमचं काय मागणं आहे, कशासाठी तुम्ही बसलेले उपोषणाला?
आम्ही सर्व कॅनो कयाकिंग अँड ड्रॅगनबोट या खेळाचे प्लेयर आहोत. मागील वर्षी झालेल्या हरियाणामध्ये कर्नाल इथं ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी कॉम्पिटिशनमध्ये आम्हा सर्वांना मेडल्स प्राप्त आहेत आणि त्याच खेळाची सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन करायला आम्ही माननीय उपसंचालक क्रीडा विभाग नागपूर इथं दिला होता. पण 6-7 महिने झाले, आतापर्यंत त्यांचं काही उत्तर किंवा प्रतिसाद देत नाही आहेत किंवा आतापर्यंत त्यांनी डॉक्युमेंट्सची सुद्धा पडताळणी केली नाही आहे. आमची फक्त इतकीच मागणी आहे की लवकरात लवकर त्यांनी आमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून द्यावे.
आता तुम्ही इथं उपोषणाला बसलेले आहे, इथं तुमचे उपोषणाची पाहणी करण्याकरिता कुठला प्रशासकीय अधिकारी कोणी आलेला आहे का?
हो, आले होते माननीय आमदार साहेब आणि जिल्हा क्रीडा अधिकारी मॅडम.
त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले का, काय आम्ही काय करू काय?
त्यांनी म्हटलं की तिकडे फोन वगैरे लावलं त्यांनी, आणखी म्हटलं की 13 तारखेपर्यंत होऊन जातील म्हणून. पण आम्हाला म्हणजे लिखित स्वरूप प्रूफ पाहिजे किंवा 100% प्रोसिजर हातामध्ये पाहिजे. 13 सप्टेंबरपर्यंत आमचा हा उपोषण, साखळी उपोषण आहे आणि मागणी पूर्ण न झाल्यास 14 सप्टेंबरपासून आम्ही आमरण उपोषण इथंच करू. आणि या उपोषणामध्ये कोणत्याही खेळाडूला मानसिक किंवा शारीरिक हानी झाल्यास ही पूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील.
धन्यवाद. ज्या प्रकारे आपण बघू शकता इथं देशाचे भवितव्य घडवणारे युवा पिढी आज त्यांच्या स्वतःच्याच भविष्यासाठी त्यांना इथं लढाई लढत आलं आहे आणि उपोषणाला बसण्याचे काम पडलेले आहे. तरी इथल्या प्रशासनाने त्यांच्यावर दखल घेऊन त्यांची योग्य ते मागण्या ज्या आहे त्यांच्यावर तात्काळ निर्णय घ्यावा अशी त्यांची सगळ्यांची मागणी आहे. धन्यवाद.